चालत्या गोदान एक्सप्रेसच्या बोगीला आग, प्रवाशांची एकच धावपळ. नाशिक रेल्वे स्थानकातून भुसावळकडे जाणाऱ्या गोदान एक्सप्रेसच्या पार्सल बोगीला आग लागल्याची घटना घडली. रेल्वे गार्डच्या वेळीच लक्षात आल्याने गाडी थांबवून बोगीची आग विझवण्यात आली. या घटनेबाबत अधिक माहिती अशी की, नाशिक रोडमधून भुसावळकडे जात असताना गोदान एक्सप्रेसच्या गाडीच्या मागील पार्सल बोगीमधून धुराचे लोट बाहेर येताना दिसले. वारा अधिक असल्याने बोगीमधून आगीचे लोट बाहेर येऊ लागल्याचे शेजारील बोगीमधील प्रवाशांच्या लक्षात आल्याने त्यांनी आरडाओरड केली. त्यानंतर गाडीच्या गार्डला समजल्यानंतर त्यांनी तात्काळ गाडी थांबवली. गाडी थांबताच प्रवाशांनी गाडीतून उड्या मारल्या. दरम्यान तात्काळ अग्निशमक दलाला कळवण्यात आले. मात्र रेल्वे गाडी अडचणीच्या ठिकाणी थांबल्याने त्यांना घटनास्थळी पोहोचण्यात कसरत करावी लागली. तोपर्यंत रेल्वे कर्मचारी यांनी फोमच्या सहाय्याने आग विझवण्याचा प्रयत्न करत होते. दरम्यान स्थानक प्रबंधक, रेल्वे सुरक्षा दल आदी सह अधिकारी कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेतली. अग्निशमन दल घटनास्थळी पोहोचले, मात्र हाय टेन्शन असलेला विद्युत पुरवठा पूर्ववत असल्याने बोगीवर पाणी मारणे शक्य नव्हते. अधिकारी व कर्मचारी यांनी तात्काळ ही बोगी वेगळी करण्याचा निर्णय घेतला. बोगी वेगळी झाल्यानंतर गोदान एक्सप्रेस पुढील प्रवासाला रवाना झाली. Awaaz N News Marathi, Nashik.